सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. प्रथम या ठिकाणी जमलेल्या रसिकांना नवरात्री उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा. या विश्वाच्या आराध्य दैवत गणपती गजानन महाराजांना वंदन करून अभिवादन करते. बापेरे गावची नवलादेवीला वंदन करून अभिवादन करते. माझ्या साटवली गावच्या ग्रामदैवत श्री केदारलिंग गांगोदेवाला नतमस्तक होऊन अभिवादन करते. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना शाहिरी मानाचा मुजरा करून आम्ही साटवली गावचे फुगडी मंडळ आमच्या कलेला सुरुवात करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. मंगलाचरणी गाना नाचला, शुभ मंगलाचरणी गाना नाचला. शुभ मंगलाचरणी गाना नाचला, शुभ मंगलाचरणी गाना नाचला. सकळगावीच्या केदारलिंग देवा, सकळगावीच्या केदारलिंग देवा, विश्वपालक गगन मेला गगन मेला, विश्वपालक गगन मेला गगन मेला,
विश्वपालक गगन मेला गगन मेला, विश्वपालक गगन मेला गगन मेला,
विश्वपालक गगन मेला गगन मेला, विश्वपालक गगन मेला गगन मेला,
विश्वपालक गगन मेला गगन मेला, विश्वपालक गगन मेला गगन मेला.
गणपती कुणा सांगा माझा सांगा माझा, गणपती कुणा सांगा माझा सांगा माझा,
गणपती कुणा सांगा माझा सांगा माझा, गणपती कुणा सांगा माझा सांगा माझा,
गणपती कुणा सांगा माझा सांगा माझा, गणपती कुणा सांगा माझा सांगा माझा,
गणपती कुणा सांगा माझा सांगा माझा, गणपती कुणा सांगा माझा सांगा माझा.
ईश्वराचा पूर्ण झाला पूर्ण झाला, ईश्वराचा पूर्ण झाला पूर्ण झाला.
विष्णू गणेश पूर्ण झाला ग, पूर्ण झाला. विष्णू गणेश पूर्ण झाला ग, पूर्ण झाला.
विश्वपालक गगनामी गगनामिला, विश्वपालक गगनामी गगनामिला.
विश्वपालक गगनामिला, गगनामिला. विश्वपालक गगनामिला, गगनामिला.
साडीत साडी गवताची काडी,
हिरवी साडी,
साडीत काडी गवताची काडी.
नवलाले घेतली हिरवी साडी.
हातामध्ये कंगन, पायामध्ये पैंजण, हातामध्ये कंगन, पायामध्ये पैंजण, राधा निघाले बाजारी आनंदाचा, कटाला काना उभा वाटेवरी आनंदाचा, कटाला काना उभा वाटेवरी.
आनंदाचा खटाला काना उभा वाटेवरी आनंदाचा, खटाला काना उभा वाटेवरी.
आनंदाचा कटाला काना उभा वाटेवरी आनंदाचा, कटाला काना उभा वाटेवरी.
आनंदाचा खटाला काना उभा वाटेवरी आनंदाचा, खटाला आनंदाचा खटाला काना उभा वाटेवरी आनंदाचा, खटाला काना उभा वाटेवरी.
लोण्याचे डोईवरी लोण्याचे वाट, राधा निघाले बाजारी आनंदाचा, कटाला काना उभा वाटेवरी आनंदाचा, कटाला काना उभा वाटेवरी.
आनंदाचा खटाला काना उभा वाटेवरी आनंदाचा, खटाला काना उभा वाटेवरी.
आनंदाचा कटाला काना उभा वाटेवरी आनंदाचा, कटाला काना उभा वाटेवरी.
आनंदाचा खटाला काना उभा वाटेवरी आनंदाचा, खटाला काना उभा वाटेवरी.
हातामध्ये कंगण, पायामध्ये पैंजण, राधा निघाले बाजारी आनंदाचा, कटाला काना उभा वाटेवरी आनंदाचा, कटाला काना उभा वाटेवरी.
वाटेवरी आनंदाचा.